नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल करण्याची सोपी पद्धत. तर पिको फॉल करताना साडीचं सरळ कटिंग होणं खूप गरजेचं असतं, तरच साडीला पिकोही सरळ होतो आणि फॉलही व्यवस्थित लागला जातो. आता या पद्धतीने सरळ मी साडी जमिनीवर अंथरून घेतलेली आहे आणि एकदम एका लाईनमध्ये सरळ कात्री ठेवून साडीचं कटिंग करून घेतलेला आहे आणि ब्लाउज पीस वेगळा केलेला आहे. हा जो आहे हा ब्लाउज पीस आहे. आता बऱ्याच वेळा साडीला एका बाजूनेच पिको करण्याची गरज येते, कारण हल्ली प्रत्येक साड्यांना गोंडे किंवा वर्क असतात. तर या साडीलाही त्याच पद्धतीने डायमंड वर्क असल्यामुळे पुढच्या बाजूने कटिंग करणार नाही, फक्त बॅक साईडला ब्लाऊजच्या बाजूने कटिंग केलेला आहे. आता आपण इथे पिकोची मशीन घेतलेली आहे, याला मॅचिंग असा दोरा वून घेतलेला आहे आणि पिको करताना तुम्ही इथे पहा, अगदी जो पिकोचा नॉब आहे त्याच्या मधोमध मी साडीचा जो काठ आहे तो ठेवलेला आहे आणि हलक्या हाताने पुढे खेचत आहे. असं केल्याने काय होतं की फॉल जो आहे तो अगदी दोरीसारखा, सॉरी पिको जो आहे तो अगदी दोरीसारखा पातळ होतो. जर नॉर्मल साडी ठेवली आणि पिको केला तर पिको जाडसर होत असतो. म्हणूनच तुम्हाला जर बारीक पातळ पिको करून हवा असेल तर साडी या पद्धतीने हलक्या हाताने पुढे खेचायची आहे आणि मग पूर्ण साडीला पिको करून घ्यायचा आहे. आता साडीला पिको करून झाल्यानंतर आपण लावणार आहोत फॉल. त्यासाठी मी इथे साडीवरती मार्किंग करून घ्यायचं आहे, बॅक साईडला मार्जिन किती सोडायचं ते. तर मी 12 इंच असं मार्जिन सोडते आणि साडी उलट्या बाजूने, म्हणजेच आपण फॉल साडीच्या आतल्या बाजूने लावत असतो, उलट्या बाजूने. तर मी ते हा जो फॉल आहे हा धुवून आणि व्यवस्थित प्रेस केलेला आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये एका ताईंनी कमेंट केलेली होती की फॉल धुतलेला दिसत नाही. तर नाही मैत्रिणींनो, त्या ताईंना सांगणं आहे की फॉल न धुता जर लावला तर साडी ज्यावेळेस आपण धुतो त्यावेळेस फॉल पण धुतला जातो आणि तो आकसला जातो, मग साडी खेचल्यासारखी होते. म्हणून फॉल नेहमी हा धुवूनच लावतात. धुवून लावल्यानंतर जे काही आकसणं असतं कॉटन, कारण फॉल कॉटनचा असतो, धुतल्यानंतर थोडाफार आकसला जातो आणि मग आपण तो फॉल पूर्ण धुवून व्यवस्थित इस्त्री करून घेतला की तो फॉल धुतल्यासारखा वाटतच नाही. इस्त्री जर केली तर प्लेन होऊन जातो हा फॉल. आणि दुसरं म्हणजे तुम्ही ही घडी पाहिली असेल की मी फॉलच्या पॅकेटमध्ये असते तशी घडी केलेली आहे. तर हो, मी धुते, प्रेस करते आणि मग प्रेस केल्यानंतर जेवढी फॉलची घडी आहे तेवढी करून ठेवते, कारण मी एकदम पूर्ण एका एका साडीला फॉल लावत बसत नाही. बऱ्याचशा साड्या साठल्या की एकदम फॉल धुते, एकदम साड्यांना फॉल प्रेस करून ठेवते. प्रेस करून ठेवल्यानंतर मला ज्यावेळेस भरपूर साड्या साठतात त्यावेळेसच मी एकदम पिकोची मशीन घेते आणि पूर्ण साड्यांना फॉल लावून घेते. म्हणजे एका दिवसामध्ये 50 साड्या आरामशीर होतात. पण ते लगेच लावायचं असलं तर आपण सरळ आहे असा प्रेस करायचा आणि लगेच साडीला जॉईन करून घ्यायचा असं नाही करत. मी प्रेस करून व्यवस्थित घडी घालून ठेवते, त्यामुळे तो फॉल तुम्हाला कदाचित धुतल्यासारखा नसेल वाटला.
तर त्या ताईंनी कमेंट चुकीची केली असं नाही म्हणत मी, पण फॉल न धुता कधीच मी लावत नाही आणि लावणारही नाही, नाहीतर नेक्स्ट टाईम आपल्याकडे फॉल लावण्यासाठी कस्टमरच येणार नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने मी पिको करून फॉलसुद्धा साडीला जोडून घेतलेला आहे. इथे खालच्या बाजूने डायमंड असल्यामुळे थोडासा फॉल मी वरती लावलेला आहे आणि तुम्ही असंच करा डायमंडच्या साड्यांना. तर आता आपण फॉल पिको करून जोडून घेतलेला आहे. आता हात शिलाई करण्यासाठी ही साडी मी सरळ जमिनीवर अंथरून घेतलेली आहे. तुम्ही पाटावरही लावू शकता किंवा मशीनवरही लावू शकता, परंतु मला ही सोपी पद्धत वाटते की सरळ साडी जमिनीवर अंथरून घ्यायची आणि मस्तपैकी फॉल लावायचा. कारण साडी जमिनीवर अंथरली ना तर परत परत त्याला व्यवस्थित सेट करावं लागत नाही, एकदाच व्यवस्थित सेट करून घ्यायची आणि फक्त हातशिलाई करायची. तर अशा पद्धतीने तुम्ही हातशिलाई करू शकता. आता हातशिलाई करण्यासाठी मार्जिन किती घ्यायचं, तर इथे तुम्हाला दिसत असेल जे मी चॉकने मार्किंग केलेलं आहे, क्वार्टर इंच मार्जिन आहे हे. आणि दोरा जो घेतलेला आहे हा अखंड दोरा घेतलेला आहे. आपला जर 2 मीटर फॉल असतोच त्यामध्ये 2.5 मीटर तुम्ही दोरा घ्यायचा आहे आणि दोरा 2 पदरी घ्यायचा आहे. आणि हात शिलाईची सुई ही बारीक वापरायची, म्हणजे अगदी पातळ सुई असते. हात शिलाईच्या सुईमध्येही प्रकार आहेत. जी पातळ सुई असते ती साडीला हात शिलाई करण्यासाठी वापरायची. तुम्ही हुक वगैरे लावण्यासाठी वेगळी वापरू शकता, पण साडीला फॉल लावताना मात्र एकदम पातळ सुई वापरायची. आता सुरुवातीला दोरा तुटून द्यायचा नाही. इथे पहा, मी अगोदर उभा जो भाग आहे फॉलचा तिथे हात शिलाई केलेली आहे आणि अगदी हलक्या हाताने अशा पद्धतीने साडी दाबून ठेवलेली आहे आणि मग दोरा ओढत आहे आणि बोटाने असं प्लेन करून घ्यायचं. वरच्या बाजूनेही सेम त्याच पद्धतीने सुरुवातीला फॉल तुटू द्यायचा नाही, नंतर फॉल तुटला तरी चालतो. तर हे पहा, अशा पद्धतीने वरच्या बाजूने पण क्वार्टर इंच जे मार्जिन आहे त्याच मार्जिनवरती हात शिलाई करून घ्यायची आहे. तर पहा, इथेही क्वार्टर इंच मार्जिनवरती मी हात शिलाई करून घेतलेली आहे आणि हाताने प्लेन करून घेतलेला आहे. याच पद्धतीने आपण पूर्ण साडीला हात शिलाई करून घ्यायची आहे. आता दुसऱ्या बाजूने आल्यानंतर इथेही व्यवस्थित हात शिलाई करून घ्यायची आहे. आता हात शिलाई केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असतो तो धागा लॉक करून घ्यायचा आहे. तर इथे पहा, हा जो आडवा भाग आहे इथं अगोदर हात शिलाई करून घ्यायची आहे आणि एकदम कडेवरती आल्यानंतर व्यवस्थित धागा लॉक करायचा आहे साडीचा.
आता इथे दोरा लॉक करून झालाय, आपण एकदा फायनल लुक पाहूया.
तर हे पहा, अशा पद्धतीने अगदी सुंदर असा फॉल साडीला लावून झालेला आहे अगदी 2 मिनिटांमध्ये. तर मैत्रिणींनो, अशाच पद्धतीने तुम्ही साडीला पिको फॉल करू शकता. तर दिवसभरामध्ये तुम्ही 50 कमीत कमी नवीन असाल तर 30-40 तरी साडी तुमची आरामात होईल. तर चला, ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.